नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक आनंदाची बातमी स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आनंद वार्ता, जुलै पासून मिळणार इतका महागाई भत्ता. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत असताना बातमीचे टायटल आहे, सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंद वार्ता, जुलै पासून मिळणार इतका महागाई भत्ता, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला मित्रांनो, माहिती जाणून घेऊया. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कर्मचारी आणि पेन्शन धारकासाठी आली आनंदाची वार्ता, जुलै पासून मिळणार वाढीव महागाई भत्ता. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी ॲक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आता त्यांच्या महागाई भत्त्याची गणना जुलै 2024 पासून बदलणार आहे. महागाई भत्त्याची वाढ ही जुलै 2024 पासून लागू करण्यात येणार आहे. मात्र कर्मचारी आणि पेन्शनधारक यांची अजूनही संभ्रमात आहेत आणि मे महिन्यात संपत आलेला आहे, तरी AICPI February आणि मार्च महिन्याची आकडेवारी जाहीर केलेली नाही. यासाठी RTI दाखलही करण्यात आला होता, तरीही AICPI चा डेटा जाहीर केला गेला नाही, हे स्पष्ट झालेले आहे. अशा परिस्थितीत जुलै 2024 मध्ये महागाई भत्ता देण्याचा सरकारचा विचार आहे किंवा नाही, तो हिशोब बदलला तर काय होईल याबाबत अजूनही संभ्रम आहे. 50% महागाई भत्त्यानंतर मूळ वेतनात विलीन करावे अशी कर्मचारी संघटनेची अनेक दिवसापासून मागणी होती. हे पाचव्या वेतन आयोगात एकदाच करण्यात आले होते. हे पाहता यावेळेस सरकारने महागाई भत्ता मूळ वेतनात आयोगाला विलीन करावा अशी मागणी केली आहे. त्याची अधिकृत घोषणा ही लोकसभा निवडणूक संपल्यानंतर केली जाऊ शकते आणि होणार आहे. म्हणून जुलैमध्ये महागाई भत्ता बेसिक मध्येही जोडला गेला तर पगारात आणि पेन्शन मध्ये वाढ होणार आहे. एखाद्या समजा कर्मचाऱ्यांचा किंवा पेन्शनधारकांचा मूळ रक्कम ही 50,000 रुपये असेल तर 50,000 रुपयाचा 50% महागाई भत्ता 25 हजार असणार आहे. तर महागाई भत्ता विलीन केल्यानंतर कर्मचाऱ्यांची मूलभूत किंवा मूळ रक्कम, मूळ बेसिक 75,000 होणार आहे. आणि अशा प्रकारे जुलै 2024 पासून महागाई भत्त्यात वाढ दिली जाणार आहे. पुन्हा भेटूया आमच्या युट्यूब चॅनल मध्ये नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो हे ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. Thank you very much watching for this video. Best of luck for your future life. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.